संभाजी ब्रिगेडच्या कार्यक्रमात प्रभू श्रीराम स्वामी समर्थांचा अवमान झाल्याच्या विरोधात शहर भारतीय जनता पक्षातर्फे गुरुवारी निषेध व्यक्त करण्यात आला. संभाजी ब्रिगेड प्रवीण गायकवाड गट यांच्या कार्यक्रमात हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम तसेच श्री स्वामी समर्थ महाराजांचा अवमान करण्यात आला. यावेळी स्टेजवर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे उपस्थित असताना त्यांनी कुठल्याही प्रकारचा विरोध केला नाही. त्यामुळे त्यांचा भाजप सोलापूर शहराच्या वतीने दत्तनगर चौकात गुरुवारी जाहीर निषेध करण्यात आला. भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. यावेळी पुरोहित कृष्णहरी क्यातम यांच्या हस्ते विधिवत स्वामी समर्थ श्रीराम यांच्या प्रतिमेचे पूजन करून प्रभू श्रीराम आणि श्री स्वामी समर्थ यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य करणाऱ्यांना सद्बुद्धी देण्याचे साकडे घालण्यात आले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.